प्रत्येक बाईच्या आयुष्यात एका ठराविक वयापर्यंत पोचल्यावर असा एक क्षण येतो जेव्हा इतरांना काय वाटेल किंवा इतरांच्या मतांचा तिच्या आयुष्यावर फरक पडणं बंद होतं. म्हणजे आता लोकांना काय वाटेल, कोण आपल्याबद्दल बोलतंय, कोण आपल्याबरोबर बोलतंय, लोकांची आपल्याबद्दल काय मतं आहेत, या सगळ्याचा ती स्वतःवर परिणाम करून घेणं बंद करते आणि त्या क्षणी तिची सुखी जीवनाकडे वाटचाल सुरू होते. म्हणजे होतं काय की अनेक वर्ष बायका इतरांना काय वाटेल याचा विचार करण्यात वाया घालवतात. मग लोकांच्या मतांचा आदर करणं, त्यांना हवं तसं वागणं, त्यासाठी कष्ट करणं, तसं वागणं आणि ते वागताना स्वतःला झालेला मानसिक त्रास, शारीरिक त्रास याकडे दुर्लक्ष करणं, हे सगळं करून त्यांनी आपल्या आयुष्याची आधीच भरपूर वाट लावलेली असते. पण एका वयापर्यंत आल्यानंतर ते रिअलाईज होतं आणि तेव्हा कळायला लागतं या सगळ्याचा आपल्या आयुष्यावर आपण का परिणाम करून घेतोय, खरं तर त्याची काही गरजच नाहीये. आणि तिथेच सुखाची चावी सापडते. त्या क्षणापासून पंछी बनू उडती फिरूसारखी तिची अवस्था होते आणि ती अगदी मोकळेपणाने आयुष्य जगायला सुरुवात करते. तो क्षण प्रत्येकीच्या आयुष्यात वेगवेगळ्या वेळी येत असेल, तुमच्या आयुष्यात आला असेल तर फारच उत्तम, आणि आला नसेल तर तो लवकरात लवकर येईल याची खबरदारी घ्या. प्रयत्न करा आणि मुक्त मोकळं आनंदी आयुष्य जगायला सुरुवात करा.